नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिंगारे यांच्या आदेशानुसार 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या 148 ठाणे विधानसभा मतदारसंघातील 2530 मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राम गडकरी रंगायतन ठाणे येथे ऑडिओ व्हिज्युअल प्रशिक्षण व समर्थ विद्यालय ठाणे येथे EVM hands on training संपन्न झाले. या प्रशिक्षणाकरिता नियुक्त मतदान अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती 63% इतकी होती. हे प्रशिक्षण दोन टप्प्यात घेण्यात आले. सकाळी 10 ते 1 व दुपारी 2 ते 5 या दोन्ही वेळामध्ये ऑडिओ व्हिज्युअल प्रशिक्षण EVM hands on training देण्यात आले. दोन्ही प्रशिक्षणाच्या ठिकाणी मतदान अधिकारी कर्मचारी यांची गैरसोय होऊ नये म्हणून जागोजागी दिशादर्शक फलक, हजेरी नियोजन फलक लावण्यात आले होते. तसेच वैद्यकीय पक्ष पथकाची तेथील प्रशिक्षणाच्या ठिकाणी उपलब्धता होती. येणाऱ्या प्रशिक्षणार्थी पार्किंगसाठी दोन्ही ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. राम गणेश गडकरी रंगायतन हॉल येथे प्रशिक्षणासाठी पेंडॉल टाकण्यात आले होते. या पेंडॉलमधील मतदान अधिकारी कर्मचारी यांना उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून कूलर फॅनची व्यवस्था चांगल्या प्रकारे करण्यात आली होती. तसेच प्रशिक्षणासाठी आलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा मुबलक प्रमाणात करण्यात येऊन चहा बिस्किटाची व्यवस्था करण्यात आली होती. एकंदरीत प्रशिक्षण व प्रशिक्षणाचे नियोजन हे चांगल्या प्रकारे केलेले होते. तसेच ऑडिओ व्हिज्युअल प्रशिक्षण उर्मिला पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी ठाणे उपविभाग ठाणे यांनी स्वतः अतिशय साध्या व सोप्या भाषेमध्ये चांगल्या प्रकारे दिले. त्यामुळे मतदान अधिकारी, कर्मचारी व प्रशिक्षणार्थी यांनी प्रशिक्षणाचे नियोजन व प्रशिक्षणाबाबत समाधान व्यक्त केले. Bureau report, Indian TV news, Thane.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.